नमस्कार मित्रांनो, आज आपण काजूची भाजी कापतोय, बनवतोय. तर बघा,
किचकट काम आहे बिया काढायचं. आता भाजी खायची तर म्हटलं आपल्याला हे करावंच लागेल ना.
मी व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात केली. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि खूप सारे सबस्क्राईब वाढू दे. तर हे बघा, बिया काढून घेते मी. आणि हे बघा, हे आता सगळ्या बिया मी काढून घेतल्यात. आता ह्याची आपण भाजी बनवूया. ह्याच्या साली आपण काढायला आपण थोडंसं पाणी टाकून उकळवायला ठेवूया. ठीक आहे. हे बघा, आता आपण गॅसवर मी ठेवले. थोडंसं उकळ उकळ आली की आपण ते ओतून घेऊया आणि त्याच्या साली काढून घेऊया. ह्याची आता उकळ आली, हे आपण आता एका ताटामध्ये ओतून घेते. याच्या साली काढते. या ओल्या गावच्या काजूच्या आहेत. मी परत सांगते, व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा.
थांबा.
ह्या अशा मी सोलून घेते, त्याच्या साली काढते. चला तर आपण भाजी बनवूया.
त्याला खोलून
या त्याच्यामध्ये आता कांदा, टोमॅटो आणि हे लसूण घेतले. कढई थोडी तापू दे, त्याच्यात तेल टाकलं. तेल थोडं तापलं की त्याच्यात आपण राई टाकूया.
असं का
थोडं तेल तापू द्यायचं आहे. राई तडतडली ना की आपण बाकीचं सगळं साहित्य टाकून घेऊया.
खा दीदी, तर ते चांगलं लागते.
बघा, तेल तापलंय.
मला काय दीदी, आपला दोघीचं
आता त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लसूण टाकूया. मिरची टाकायची टाकू शकता. बघा, आता लसूण टाकले आणि हे छान असं व्यवस्थितरित्या व्यवस्थित असं परतून घेऊया. म्हणजे एकजीव झाला पाहिजे असं. त्याच्यात आपण थोडी मिरची पण टाकले आणि आता असं व्यवस्थित परतून घेऊया. बघा, तर मी जास्त व्हिडिओ एडिट नाही केला आहे, त्याच्यामुळे प्लीज जरा समजून घ्या. ओके. आणि व्हिडिओला प्लीज शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलला खूप सारे लाईक आणि सबस्क्राईब येऊ द्या, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर. आणि जर काय चांगले व्हिडिओ असतील तरी पण हे कमेंट करा, वाईट असतील तरी पण कमेंट करा आणि सजेस्ट करा.
आणि आता आपण हे काजूचे साली काढलेले सगळे गर आपण टाकलेले आहेत आणि हे आपण आता मिक्स करून घेतोय. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. ही भाजी अशी पण चांगली लागते, थोडं मीठ टाकून सुकी केली ना तरी पण चांगली लागते. पण आपल्याला रस्सा भाजी करायची आहे तर ते पण आपण थोडं पाणी टाकून ते रस्सा भाजी करूया. हे मी थोडं कांदा खोबऱ्याचं वाटण टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे रस्सा भाजी करण्यासाठी. आणि आता आपण त्याच्यात थोडं पाणी टाकूया. हे थोडंसंच पाणी टाकायचं कारण आपल्या अगोदर ओले काजू आपण शिजवून घेतलेले आहेत थोडेसे, म्हणजे साले काढण्यासाठी, तर ते थोडे नरम झाले असतील. तर आपण थोडं पाणी टाकून त्याला एक कड काढून घेऊया मोठा असा. आणि आपण ते आता त्याच्यात मीठ टाकते मी आणि व्यवस्थित असं आपण कड काढून घेऊया. थोडं आटवून ते आपण भाजी तयार करून घेऊया. हे बघा, हा आता कड आलेला आहे आणि एवढी भाजी बास झाली. याच्यात आपण तुम्ही शेवग्याच्या शेंगा वगैरे टाकू शकता. ही भाजी खूप छान लागते आणि नुसतीच अशी काजूची भाजी खायला खूप छान लागते. ठीक आहे, तर ही आता आपली भाजी झालेली आहे आणि बघा भाजी मस्त आहे. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि खूप सारे सबस्क्राईब वाढू दे. तर ही बघा, ही आता मी भाजी काढते. हे आपलं कोकणातलं स्वर्गसुख आहे. ही हजार रुपये किलोवाली भाजी आपण रोज कोकणामध्ये गावा रत्नागिरी साईडला रोज आपण हजार रुपयाची भाजी आपण खातो. ठीक आहे, बाय बाय.